You're my pumpkin, pumpkin, hello honey bunny. I'm your dumpling, dumpling, hello honey bunny. Feeling something, something, hello honey bunny.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी निलेश राणे गोसावी तुमचे आज मुंबईमधून स्वागत करतो. मित्रांनो, मी काही कामानिमित्त मुंबईला आलेलो आहे आणि आता दुपार मी बाहेर पडलो आहे आणि दुपारचं ऊन बघून मला तुमच्यासाठी हा व्हिडिओ करावासा वाटला, स्पेशली ज्यांनी आपल्याकडनं पेट म्हणून ससे घेतले आहे. मित्रांनो, मार्च एंड होतोय आणि उन्हाने उच्चांक गाठलेला आहे. अजून दोन महिने उन्हाचे आहेत, एप्रिल आणि मे. सो या दोन उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये आपण पेट पॅरेंट्स म्हणून, सशांचे पॅरेंट्स म्हणून सशांची काळजी या दोन महिन्यात, या उन्हाळ्याच्या दोन महिन्यात कशी घ्यायची आहे याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी तुम्हाला जे जे सांगतोय ते तुम्ही नक्की करा आणि तुमच्या सशांची काळजी घ्या. तर मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस आपल्याला खूप गरमा होतो, खूप अंगाची लाहीलाही होते आणि आपण घामाने ओलेचिंब होतो, त्यावेळेस कसं आपण एका थंड पाण्याची आंघोळ करून घेतो, तशीच काहीशी थंड पाण्याची आंघोळ आपण आपल्या सशांना आठवड्यातून एकदा तरी घालायची. पण ही आंघोळ झाल्यानंतर सशांना जास्त वेळ ओलं ठेवायचं नाही आहे, त्यांना लगेच पुसून घ्यायचं आहे. अगदीच आंघोळ शक्य नसेल तर वॉटर स्प्रेयांनी सशांवरती पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून त्यांना थंड वाटेल आणि मग ते पाणी छानपैकी पसरून घ्यायचं आहे. आपल्या प्रियांका वाडेकर म्हणून ज्या पेट पॅरेंट आहेत तळेरेच्या, त्यांनी आपल्याला हे व्हिडिओज खूप छान दिलेत. सो तुम्ही ते व्हिडिओज पाहून तशाच गोष्टी तुम्ही करू शकता. मित्रांनो, सशांचे कान हे त्यांच्या संपूर्ण शरीरातील एक महत्त्वाचा अवयव आहेत, कारण कानावाटेच ते आपल्या शरीराचं टेम्परेचर, आपल्या शरीराचं तापमान मेंटेन करत असतात. म्हणजे त्यांच्या शरीरात जर जास्त उष्णता झाली तर ती उष्णता ते त्यांच्या कानावाटे उत्सर्जित करतात. त्यामुळे गरमीच्या दिवसामध्ये तुम्ही ओला फडका घेऊन सशांचे कान हे हलगतपणे लपेटून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यांच्या शरीराचं तापमान हे थंड होईल. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे प्रियांका तुम्हाला दाखवते की ते कसं करायचं आहे. तुम्ही एक ओला फडका घ्यायचा आहे आणि त्याने सशांचे कान असे अलगदपणे लपेटून घ्यायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही आता जे स्क्रीनवरती पाहताय त्यामध्ये आपण काय करतोय, आपण फ्रीजमधला बर्फ हा एका फडक्यामध्ये गुंडाळून तो सशांच्या जवळपास ठेवतोय, जेणेकरून त्यांना आजूबाजूच्या वातावरणामध्ये थंडावा जाणवेल. अशा छान बांधलेल्या बर्फाच्या तुकड्यांना ससे छान रेलून बसतात आणि त्याचा आनंद घेतात. प्रियांकाने खूप छान मेहनत घेऊन हा आपला व्हिडिओ दिला, ह्याचा पण तुम्ही आनंद घ्या.
मित्रांनो, ससा हा खूप कमी पाणी पिणारा प्राणी आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांचा डाएट कसा असावा याबद्दल आपण बोलणार आहोत. तुम्ही आता जे स्क्रीनवरती पाहताय त्यानुसार त्यांच्या डाएटमध्ये आपण असे पदार्थ ॲड करायचे आहेत ज्यामध्ये पाण्याचा अंश आहे, जसं की कलिंगड, काकडी, द्राक्ष, डाळिंब, गाजर असे पदार्थ तुम्ही त्यांच्या डाएटमध्ये ॲड करू शकता आणि ते खरंच खूप आनंदाने हे पदार्थ खातात. प्रियंकाने मला वाटतं काकडीची चटणी केली आहे, पण तसं करायची गरज नाही. तुम्ही काकडीच्या छोट्या छोट्या फोडी करून त्यांना खायला देऊ शकता, ते खूप आनंदाने खातात आणि त्यांना जनरली चावायला आवडतं. पण तरी पण खूप छान प्रियंका, खूप छान काम करतेस. मित्रांनो, सशांचं सगळ्यात आवडतं फळ म्हणजे केळं. म्हणजे तुम्ही अक्षरशः केळं आणि केळ्याची साल दोन्ही गोष्टी सशांना घालू शकता आणि ते खूप आवडीने या दोन्ही गोष्टी खातात आणि केळ्यामुळे त्यांचं डायजेशनही खूप छान होतं. त्यामुळे त्यांच्या डाएटमध्ये तुम्ही केळ्याचा वापर नक्की करा. मित्रांनो, फळं, काकडी, कलिंगड यानंतर तुम्हाला सशांच्या आहारामध्ये पानांचा, पाल्याचाही समावेश करायचा आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही फ्लॉवर जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय त्याचा पाला घालू शकता. मित्रांनो, पण हा पाला किंवा कुठलाही पाला तुम्ही जर सशाला घालत असाल तर तो पाला स्वच्छ धुणं गरजेचं आहे. जसं तुम्ही स्क्रीनवरती पाहताय त्याप्रमाणे प्रियांका हिने पहिल्यांदा पाला हा मिठाच्या पाण्यात धुतला आणि मग साध्या पाण्यात धुतला. असं केल्यामुळे काय होतं की जर त्या पाल्यावरती काही कीटकनाशकं असतील, जंतू असतील तर ते त्या मिठाच्या पाण्यामुळे धुतले जातात आणि पाला स्वच्छ होतो. त्यामुळे नेहमी तुम्ही ज्यावेळेस कोणताही पदार्थ सशांना देत असाल त्यावेळेस तो स्वच्छपणे धुतला गेला पाहिजे आणि मगच सशांना दिला पाहिजे. सशाच्या एकंदर आहारामध्ये पाल्याचा समावेश असणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्हाला अजून एक ॲक्टिव्हिटी करायची आहे, ती म्हणजे सशांचे केस फणीने विंचरायचे. मित्रांनो, यामुळे काय होतं, दोन गोष्टी होतात. एकतर त्यांना माळीचा स्पर्श मिळतो आणि त्यांच्या अंगावरती जर एक्सेस केस असतील तर ते श्रेड होऊन बाहेर पडतात आणि असे जास्तीचे केस निघाल्यामुळे त्यांना उन्हाळ्यामध्ये गरमीचा त्रासही कमी होतो. आणि सरते शेवटी या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही या आपल्या सशांसोबत छान वेळ घालवायला विसरू नका. मित्रांनो, आम्हाला बऱ्याच जणांनी शंका विचारली की आमच्याकडे मांजरी आहेत, कुत्रे आहेत आणि त्यांच्यासोबत हे प्राणी व्यवस्थित राहू शकतील का? तर मित्रांनो, या स्क्रीनवरती तुम्ही जसं पाहताय त्याप्रमाणे प्रियंकाकडेही दोन मांजरी आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांनी ही ससे घेतले आहेत आणि ते खूप छान सहजीवनाचा आनंद घेत आहेत. Thank you संपदा आणि प्रियांका वाडेकर तळेरे येथून, ज्यांनी आपल्याकडनं ससे घेतलेले आहेत आणि त्यांनीच आपल्याला हे छान छान व्हिडिओज पाठवले आहेत. तुम्ही खूप छान काळजी घेता सशांची. ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून ससे घेतलेले आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचे काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ससेपालनाचे असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.